पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. देशातील सर्वाधिक पत्रकार सदस्य असलेल्या व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेच्या जिल्हाध्यक्षपदी C News मराठीचे संचालक संपादक गोरक्षनाथ मदने, तर अहमदनगर महानगर अध्यक्षपदी मकरंद घोडके आणि साप्ताहिक विंगच्या जिल्हाध्यक्षपदी जितेंद्र पितळे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे, प्रदेश कार्याध्यक्ष योगेंद्र दोरकर यांच्या हस्ते नियुक्तीची पत्र नवनिर्वाचित अध्यक्षांना दिली गेली. नगरच्या शासकीय विश्रामगृहात बैठक पार पडली आणि या बैठकीत नियुक्तीपत्रांचं वितरण केलं गेलं. यावेळी संपूर्ण नगर जिल्ह्यातून प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी मोठ्या संख्येनं हजर होते. बैठकीच्या सुरुवातीला महानगराध्यक्ष मकरंद घोडके यांनी पाहुण्यांचं स्वागत करून प्रास्ताविक केलं, तर संघटनेच्या वाटचालीविषयी प्रदेश कार्याध्यक्ष दोरकर यांनी माहिती दिली.
पत्रकारांच्या कुटुंबाचं आरोग्य, पत्रकारांना बदलत्या काळानुसार कौशल्यपूर्ण शिक्षण देणं, पत्रकारांच्या निवृत्तीनंतरही पत्रकारांच्या आयुष्याची काळजी घेणं, अशा या 5 सूत्रींवर आपण अत्यंत दिमागदारपणे काम करतोय. 6500 लोकांचा गेल्याच वर्षी आपण राज्यात विमा काढलेला आहे यावर्षी, आणि 6 जिल्ह्यांमध्ये 100 घरं बांधण्याचा प्रस्तावाच्या बांधकामाची प्रक्रिया आपण सुरू केलेली.
यावर्षी.
व्हॉइस ऑफ मीडिया ही एकमेव संघटना आहे की ती फक्त आणि फक्त पत्रकारांच्या आयुष्यासाठी निर्माण झालेली आहे, पत्रकारांच्या भल्यासाठी काम करते.
व्हॉइस ऑफ मीडिया ही संघटना पंचसूत्रीवर काम करतीये. महाराष्ट्रातील 6,500 पत्रकार संघटनेशी आज जोडले गेलेत, अशी माहिती राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे यांनी दिली.
आज आपले 5 वर्षामध्ये 43 राष्ट्र कंप्लीट झालेले आहेत. 43 देशापर्यंत आपण पोहोचलोय आणि 3,70,000 लोकांची टीम आपल्यासोबत पूर्ण वेळ काम करणाऱ्या पत्रकारांची आहे. पंचसूत्री जी नानाने सांगितली, पत्रकारांचं घर, पत्रकारांचं आरोग्य, पत्रकारांच्या मुलांचं शिक्षण, पत्रकारांची स्किलिंग आणि पत्रकारांच्या सेवानिवृत्तीनंतर काय, या 5 सूत्रीवर आपण काम करतो. पोस्टमास्टरची आपली भूमिका असते की आपण यांचा विषय हा आहे आणि मग याला जोडून दिला तर यांचं काम होऊ शकते. त्याचा सेल आहे आपला स्वतंत्र एज्युकेशन सेल आहे आपल्याकडे, आपल्याकडे आरोग्य सेल आहे, आपल्याकडे ॲडमिशनचा सेल आहे जे पत्रकारांच्या मुलांसाठी काम करते. आणि काही रॉकेट सायन्स नाही.
आपण कुठल्याही पत्रकारांकडे मेंबरशिप म्हणून 1 रुपया फीस घेत नाही. कुठल्याही संमेलनाच्या नावाखाली 1 रुपया गोळा करायचं असं अजिबात नाही. पंचसूत्रीच्या माध्यमातून आपण कामाला लागलो आणि ती पंचसूत्री 2 पद्धतीने होती. एक होती व्हॉइस ऑफ मीडियाने घेऊन काम हाती उभं करायचं आणि दुसरी होती शासनाच्या माध्यमातून आपण अनेक विषय पुढे न्यायचे आणि ते विषय मार्गी लावायचे. म्हणजे आता अलीकडच्या काळामध्ये जे पेन्शन योजना होती 11,000 रुपयाहून 21,000 रुपयापर्यंत आपण 7 ते 8 वेळा त्याचं उपोषण केलं होतं, मागण्या केल्या होत्या, मुख्यमंत्र्याकडे मिटिंग झाल्या होत्या, त्याला मंजुरी मिळाली. त्याच्यानंतर TV मधला, रेडिओमधला, डिजिटल मीडियामधला काम करणारा पत्रकार त्याला श्रमिक पत्रकार म्हणून मान्यता देण्यात यावी, त्याचे फायदे वेगवेगळ्या स्कीमसाठी, योजनेसाठी भरपूर आहेत अशी मागणी होती, त्याला मंजुरी मिळाली, त्याचे GR सगळे निघालेले आहेत. असे एक नाही, किमान शासन स्तरावर असणाऱ्या अनेक विषयांना आपण वाचा फोडली आणि त्या विषयाच्या माध्यमातून आपण पुढे आलो. शासन पातळीवर असणारे खूप विषय आहेत. आता 200-300 लोकांचे पेन्शनसाठी फाईल्स आहेत, कोणाच्या दिवसासाठी फाईल असते, त्या त्या विषयावर त्या त्या विषयाच्या अनुषंगाने असणारे प्रश्न आपण मार्गी लावतो, ती ती माणसं तिथं काम करतात. एक विषय आहे शासन स्तरावर मार्गी लावणारा आणि दुसरा आहे आपल्या स्तरावर मार्गी लावणारा. आपण अलीकडच्या काळामध्ये वेबसाईटच्या माध्यमातून ज्यांनी जर्नलिझम पूर्ण केलेला आहे आणि 3 महिन्याचा इंटर्नशिप केलेली आहे अशा पत्रकाराला, नवीन येणाऱ्या युवकाला आपण आपल्या माध्यमातून सर्टिफिकेट देतो की ज्या माध्यमातून त्यांनी पत्रकार म्हणून भविष्यात सुरुवात करावी आणि त्यासाठी कुठलीही फीस आकारत नाही, सगळं निःशुल्क. मोठी टीम झालेली आहे, 9,000-9,500 पत्रकारांची टीम झालेली आहे महाराष्ट्रामध्ये. सगळ्या विंग स्थापन केलेल्या आहेत, रेडिओ विंग आहे, TV wing आहे, साप्ताहिक विंग आहे, त्याच्यानंतर महिला विंग आहे, डिजिटल मीडियाची विंग आहे, सगळ्या 23 प्रकारच्या विंग याच्यामध्ये काम करतात आणि सगळ्यांचं उत्तम पद्धतीनं काम आहे.
लवकरच शिर्डी या ठिकाणी राज्यस्तरीय अधिवेशन होणार आहे. नगर जिल्हा आणि तालुका कार्यकारिणी देखील लवकरच घोषित केली जाईल, अशी माहिती नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष गोरक्षनाथ मदने यांनी दिली.
आता सगळ्यात मोठी आपली जबाबदारी आता एक महिनाभरात आज आम्ही जागेची पाहणी वगैरे करून आलो की जे राज्यस्तरीय अधिवेशन महाराष्ट्रातले साधारणतः 2,500 पत्रकार या अधिवेशनासाठी येणार आहेत. मुख्यमंत्री असतील, राज्यपाल असतील किंवा इतरही बरीचशी मंडळी किंवा आपल्या पत्रकारिता क्षेत्रामध्ये सुद्धा संपादकीय मंडळी अशोक वानखडे सर असतील किंवा राजीव खांडेकर सर असतील, अजून भरपूर भावेसाहेब असतील, अशी भरपूर मोठे मोठे संपादकीय मंडळी या अधिवेशनाला उपस्थित राहणार आहे. आणि हे 2 दिवसाचं अधिवेशन यशस्वी करण्याची महत्त्वाची जबाबदारी पहिल्यांदाच आपल्यावर या ठिकाणी येते आणि ती तुमच्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी आपण ती जे काही शिवधनुष्य आहे ते आपण मग चांगल्या प्रकारे पेलणार आहोत. आणि हे अधिवेशन आत्तापर्यंत झालेल्या सगळ्या अधिवेशनामध्ये चांगलं कसं होईल किंवा एक दर्जेदार अधिवेशन जे कायमस्वरूपी स्मरणात राहील आणि शिर्डीमध्ये बाबांच्या कृपाआशीर्वादाने बाबांच्या पावनभूमीत हे अधिवेशन होतं आहे, त्याच्यामुळं या अधिवेशनाला भरपूर महाराष्ट्रातली मंडळी येणार आहे, त्यांना देखील हे अधिवेशन कायमचं स्मरणात राहील अशा प्रकारचं अधिवेशन या ठिकाणी आपण आपल्या सर्वांची जबाबदारी, अजूनही आपल्या संघटनेत अजून बरेचसे मेंबर येणार आहे, त्याच्यामुळे आपल्या सर्वांना या काही आपण आता समित्या स्थापन करणार आहे, त्या समित्यांच्या सगळ्यांची जबाबदारी वाटून दिल्या जाणार आहे. आणि आता वरच्यावर एक 8-10 दिवसात आपल्या बैठका होत राहतील, काही ऑनलाईन होतील, काही ऑफलाईन होतील आणि एक चांगलं काम आपल्याला या अधिवेशनाच्या निमित्ताने संघटनेला करून दाखवायचं आहे. आणि भविष्यात आपण या संघटनेच्या बरोबर अतिशय तन मन धनाने आपण राहणारच आहोत आणि संघटनेत आपण काळे सरांच्या मार्गदर्शनाखाली सर्वजण काम करण्यास या ठिकाणी तयार आहे.
या बैठकीसाठी C News Marathi चे संचालक बाळासाहेब गडाख, न्यूज 18 लोकमतचे हरीश दिमोटे, TV9चे मनोज गाडेकर, दैनिक भास्करचे भारत रेघाटे, प्रभातचे अमोल मतकर, नवराष्ट्राचे गोरख नेहे, दैनिक भास्करचे भारत रेघाटे, ज्येष्ठ पत्रकार राम जोशी, अमोल कांकरिया, गणेश कविटकर, शुभम पाचरणे, दीपक कासवा आदींसह विविध माध्यमांच्या प्रतिनिधींची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.